तू मरापेक्षा एखाद्याने मारून टाक ना एखादा पण असं कापून काढा तुडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं मंत्रिपदावर राहिलेल्या व्यक्तीला बच्चू कडू साहेब सुद्धा अडीच वर्ष मंत्री होते योग्य नाही लोक सगळ्या थोडाच्या मागे तुम्ही जात लावत असाल तर तुमच्या सारखे नालायक कोणी नाही तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये बाबासाहेबांच्या लावले तर वेगळे शिवाजी महाराजांचे लावले वेगळे महात्मा मुलांचे लागले पोस्टर लावून गर्दी जमा होत रे काय होणार आहे एवढे मोठे माणसं जातीच्या एवढीच्या पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही आणि हे त्याच कारण सुरू झालं आमच्या मनाच मनाच कारण तुम्ही आहे सरकार नाही आहे सरकार तर एका दिवसात तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना अव आमची संख्या सात कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची शेतमजुराची गावखिड्यात राहणाऱ्याची चार ते पाच कोटीवर आम्ही अर्धे काय एक कोटी जरी जमा झाली ना भाऊ संडा झाले जागा आपण अच्छे पॅन भरत चाल पण ते माहित आहे का बच्चूकडून किती काही गुंबला हे जाती अटकल्याशिवाय राह नाही आता जाती जातीची जाती स्पर्धा एवढी झाली का आता त्याला इतकं हिरवं दिसून आलं का आपलं राजकारणच जमते तुम्ही मरासाह या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला तुम्ही राहणार जाती धर्मात काय असं पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आणि ते जगणं सुरू केलं तरी हे विषय कथक म्हणलं सहा हजार रुपये क्विंटल मग कापू शकाय लागतं राह अकरा हजार रुपये क्विंटलची शिफारस झाली अकरा हजार रुपये राज्य सरकारनं शिफारस केली मी नाही केली शिफारस राज्य सरकारनं शिफारस केली अकरा हजार रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे पंधरा टक्के ना तीनशे साठ दिवस आहे अडीचशे दिवस काम करतो शेतात आपण फार मेहनत घेतो में पण त्या शेतातच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर पंधरा दिवस रस्त्यावर यावं लागत तरी जमते काम पंधरा दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची वन पर्सेंट आंदोलनात मेहनत कर आणि आम्ही तुम्हाला राजकारण मतं मागले नाही येणार ना काही धोक्यात घेऊ नका बचूड मतासाठी करतो बिलकुल नाही आज तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असत गुवाहाटी गुवाहाटी एवढे नाव बदनाम केलं जसा की के सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला पण हे तुम्हाला माहित नाही त्या एका जाण्यामुळं माझ्या जा दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय आज अडीच हजार रुपये महिना आहे पैशाची लढाई धर्मभेद जाती भेद कि नाही आहे या अर्थभेद की लढाई पैशासाठी लढावं लागणार आहे पैसा आहे तो सब कुछ आहे सगळं येतं आता पैशाच काही कमी नाही पडत मग आमचाही बंगला होईल आमची गाडी होईल पण ते पैशाची लढाई लढावं लागेल आम्ही पैशाची लढाई जिंक जिंकलो आहे दिव्यांगाची सात दिवस उपोषणाला बसलोय आणि सात दिवसानंतर जेव्हा सहाशे रुपये महिना होता त्या दिव्यांगाचा देवापासून लढतोय हजार केला पंधराशे केला दोनशे गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी मला आमदार म्हणायचे काय याच्यासाठी लढतोय एक ग्रामपंचायत सदस्य निवडून याची ताकद नाही राजकीयांची आणि कशाने लढायचं म्हणलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे काही काम आशीर्वादासाठी करता आले पाहिजे ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो ही तुम्ही समजून घ्या ह्या पैशाच्या लढाई जात पात धर्म पंत पार्टी मदत आणू नका शेतकरी म्हणून लढा एवढीच विनंती करतो अरे तू मरापेक्षा एखाद्याकडे मारून टाक ना एखादा आमदार जरी कापला ना आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही बरं हे झालं मरतोय जाऊन बसलं तरी का आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या जा समोरून जाऊन मुताचं काय फरक आहे मेलेपेक्षा परवडत नाही काय हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय फाळतोय सरकार अक्कल द्याव कुणाले करावं ते आता परवडत नाही तो आम्ही थोडस बाजून गेलं म्हणून आम्ही मरण्यापेक्षा काही लढणंच पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ बच्चू कडू साहेब हे आमचे सहकारी आहेत विधिमंडळातले पण असं कापून काढा तोडून काढा अशा भाषा लोकशाहीमध्ये वापरणं मंत्रीपदावर राहिलेल्या व्यक्तीला बच्चूकडू साहेबसुद्धा अडीच वर्ष मंत्री होते योग्य नाही ना ठीक आहे तुम्हाला संताप व्यक्त करायचा आहे शासनाबद्दल करायचं आहे तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करा तुमच्या भावना व्यक्त करा तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा चर्चा उपस्थित करा पण आमदारांना कापा असं भाषणं करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे विष तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीविताला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना तर हे योग्य नाही हे पूर्ण चुकीचं आहे मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही आणि निश्चित